उल्हासनगरमधील शहराचा विकास हा जनतेने भरलेल्या कराच्या मार्फत होत असतो, परंतु वारंवार आवाहन करून देखील जनता ही कर भरत नसल्यामुळे त्याचा भार उल्हासनगर पालिकेच्या तिजोरीवर पडत होता. याच्यातच प्रियंका राजपूत यांनी कर विभागाच्या उपायुक्तपदी आसीन झाल्यानंतर त्यांनी आपल्या कार्यशैलीने जनतेला कर भरण्यासाठी भाग पाडले. अभय योजना लागू होईल म्हणून जनता देखील कर भरत नव्हती. अभय योजना लागू झाली की आपण कर भरावा याच मानसिकतेमध्ये उल्हासनगर शहरातील जनता होती. प्रियंका राजपूत यांनी देखील मध्यंतरी अभय योजना लागू होणार नाही म्हणून जनतेला आवाहन केले. सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी वारंवार सांगितले की अभय योजना लागू होणार नाही, तुम्ही कर भरावे. परंतु जनतेला अशी आस होती की कदाचित अभय योजना लागू होईल आणि आम्ही कर भरावा. अशातच राजकीय नेत्यांच्या मार्फत उल्हासनगर शहरामध्ये अभय योजना लागू करण्यासाठी भाग पाडले गेले आणि शहरामध्ये अभय योजना लागू झाली. याचा परिणाम हा झाला की उल्हासनगर शहरातील जनता ही मागच्या वेळेस जसं प्रियंका राजपूत यांनी आपल्या कार्यशैलीमुळे कित्येक मालमत्ता ज्या होत्या त्या सील केल्या होत्या आणि जनतेला देखील भीती होती की आता जर आपण कर भरला नाही ती कदाचित आपल्याही मालमत्ता सील होतील. आणि त्याचाच फायदा हा झाला की जनतेने मालमत्ता कर भरण्यास सुरुवात केली. मालमत्ता कर जनतेने भरावा म्हणून गल्लोगल्ली पिंजून काढणारे काले कार्यालयातील कर्मचारी हे दिवसरात्र अहोरात्र काम करून कर कसा जमा करता येईल त्याबद्दल जनतेला आवाहन करत होते. तोंडाला फेस येऊपर्यंत उन्हातान्हात फिरून त्यांनी जनतेला आवाहन केले आणि कर भरण्यासाठी त्यांना.
नगरसेवकांनी आपापल्या प्रभागामध्ये जनतेला आवाहन करून कर भरण्यासाठी प्रोत्साहित केले. पंधरा दिवसाच्या मिळालेल्या ह्या अभय योजनेला जनतेचा चांगला प्रतिसाद भेटला आणि करोडो रुपये रोज पालिकेच्या तिजोरीमध्ये जमा होऊ लागले. उल्हासनगरच्या शहरातील एक ऐतिहासिक उच्चांक गाठला गेला. एकशे दहा करोडची कर वसुली केली गेली. उल्हासनगर शहरातील कर पालिकेतील कर्मचारी आणि अधिकारी यांच्या एकत्रितपणाने आणि केलेल्या कठोर परिश्रमामुळे उल्हासनगरच्या तिजोरीमध्ये पंधरा दिवसामध्ये एकशे दहा करोडचा पल्ला गाठताना कर विभागातीलच फक्त कर्मचारी किंवा अधिकारी यांच्यासोबत अन्य विभागातील देखील कर्मचारी आणि अधिकारी यांची समर्थ साथ मिळाल्यामुळे हे साध्य करता आले. एकशे दहा करोडचा पल्ला पूर्ण केल्यानंतर याचा आनंद व्यक्त करण्यासाठी पालिकेतील उपायुक्ता प्रियंका राजपूत यांनी एकशे दहा संख्या असलेला केक कापून आनंद उत्सव साजरा केला. एक दुसऱ्यांना केक भरून तोंड गोड करून पालिकेतील अन्य कर्मचाऱ्यांना देखील आमंत्रित करून सदर उत्साह पूर्णपणे पार पाडला. अभय योजनेला मिळालेल्या प्रतिसादाबद्दल प्रियंका राजपूत यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की
सांगायला आनंद वाटतो की ह्यावर्षी फक्त पंधरा दिवसासाठी अभययोजना आली होती, परंतु ह्या पंधरा दिवसात अभययोजनेला उल्हासकरांनी जी जो उदंड प्रतिसाद दिला आहे तो खरंच कौतुकास्पद आहे आणि कॉर्पोरेशनतर्फे सर्वांच्यातर्फे त्यांचे खूप आभारही आहेत. कारण पंधरा दिवस जेव्हा सुरुवात झाले म्हणजे सोळा तारखेला ही अभययोजना घोषित करण्यात आली, परंतु संपूर्ण सिस्टम सेट करायला आपल्याला सोळा तारखेचा दिवस लागला आणि सतरा तारखेपासून ॲक्च्युली अभययोजनेचा लाभ लोकांना मिळायला सुरुवात केला आणि लोकांनी सतरा तारखेपासून उदंड प्रतिसाद दिला. सुरुवातीला दीड कोटी, कधी तर नव्वद लाख असे दोन चार दिवस वसुली होत होती, पण पाचव्या दिवसानंतर जी झेप घेतली वसुलीने आणि रोज जवळजवळ अडीच ते तीन कोटी, कधी कधी साडेतीन कोटी अशी रक्कम जमा व्हायला सुरुवात झाली. आणि त्यानंतर काल सेकंड लास्ट दिवस होता आपला आणि काल साडेनऊ कोटीची रक्कम आपल्याकडे जमा झाली आहे. आणि आज तर आपण जी सगळ्यात मॅक्झिमम वसुली होती आत्तापर्यंतच्या इतिहासातली उल्हासनगरची एकशे तीन कोटी, एकशे तीन पॉईंट ट्वेंटी एट लॅक, ती होती चौदा पंधराला, जेव्हा पहिल्यांदाच अभययोजना इंट्रोड्यूस केली गेली होती. त्यानंतर आज आपण एकशे पाच कोटी क्रॉस करून पुढे गेलेलो आहोत आणि आज नऊ वाजलेले आहेत. आत्ता एकतीस मार्च दोन हजार बावीस या तारखेचे नऊ वाजलेले अस असताना एकशे पाच कोटी आपण क्रॉस केली आहे आणि बारा वाजेपर्यंत आपण आपले काउंटर्स ओपन आहेत लोकांना पैसे भरण्यासाठी. तर मला तर वाटतं की अजून एक चार ते पाच कोटी यायला हरकत नाही आणि जर एकशे दहा कोटी रक्कम आपण क्रॉस करू शकलो तर मग तर यापेक्षा मोठी कोणतीच गोष्ट असणार नाही.
मॅडम, तुमचे जे सहकारी आहेत, कर्मचारी यांनी कसा सपोर्ट केला, कसा सहकार्य केलं?
मला सांगायला आनंद वाटतो आहे की यावेळी प्रॉपर्टी टॅक्स वसुलीसाठी संपूर्ण महापालिका आणि महापालिका म्हणजे फक्त ॲडमिनिस्ट्रेशन नाही तर आम्हाला नगरसेवकांनीही भरपूर मदत केलेली आहे. आणि महापालिकेतील महत्त्वाचे दोन जे डिपार्टमेंट आहेत म्हणजे माझा स्वतःचा प्रॉपर्टी टॅक्स डिपार्टमेंट आणि सी एफ सी डिका डिपार्टमेंट. सी एफ सी डिपार्टमेंटमधनं जे आम्हाला टेक्निकल सपोर्ट मिळाला आहे तिथल्या स्टाफचा, प्लस वसुलीसाठी कॅशियर्स पण आपले तिथेच बसतात, त्यामुळे लोकांशी डायरेक्ट संबंधही त्यांचा येतो. तर हे दोन डिपार्टमेंट प्लस महापालिकेतल्या इतर डिपार्टमेंटनीही आपल्याला यावर्षी खूप मदत केली आहे. बाकीच्या डिपार्टमेंटच्या स्टाफलासुद्धा आपण त्यांची ऑर्डर काढून त्यांना काम दिलं होतं वसुलीसाठी आणि त्यांचीही.